नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मसाला पुरणपोळी. त्यासाठी मी 150 ग्रॅम म्हणजे एक वाटी जवळपास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता डाळ मी भाजून घेत आहे. मी माझ्या आईच्या पद्धतीचं पुरण करत आहे, दोन्ही मिक्स करत आहे ॲक्च्युली. आता आपण डाळ भाजून घेऊया. मी या पद्धतीनं डाळ भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघा, 5 मिनिट डाळ भाजून घेतलेली आहे. माझी आजी, वडिलाची आई तर हरभरे भाजून डाळ करायची पुरणासाठी खास, आई सांगते माझी. आणि आत्ता काही कोणी घरी एवढं पेरतही नाही असले बारीक चिल्लर चाल्लर, आणि कोणी आता घरी म्हणून दुकानची पण डाळ असेल तर डाळ आहे ती रेडीमेड भाजून घ्यायची. माझी आई सगळ्या डाळी करायची, मसूर, वाटाणा डाळ, सगळ्या डाळी. आता कोणी करत नाही आणि पेरतही नाही कोणी बारीक सारीक. आता आपण याला कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊ. एक शिट्टी बारीक गॅसवर करू आणि 2 फास्टवर करू आणि कुकर थंड करून घेऊ. मी एक वाटी डाळ घेतली होती, त्याचं वजन 150 ग्रॅम झालं. मी ही एक वाटी डाळ घेतली होती, याचं वजन 150 ग्रॅम झालं. आणि आता बरोबर एक वाटीला मी 4 वाट्या पाणी टाकलं आहे. थोडंसं तेल टाकते आणि हळद टाकते, थोडा कलर छान येतो. थोडीशीच टाकते, परत आमटीचा कलर येणार नाही. आणि मी आता याच्या एक कमी गॅसवर काढू आणि फास्ट ती टाकू. आणि आता मी याला बरोबर एक वाटी भरूनच गूळ घेतलेला आहे. मी गुळाचं पुरण करत आहे.
फक्त 11 दिवस काढायचा आहे का?
मी एक गॅस कमी करणार आहे आणि एक शिट्टी कमी गॅसवर करून 2 शिट्ट्या फास्ट गॅसवर करणार आहे. मी गव्हाची कणिक तिंबून घेत आहे कुकर होईपर्यंत. पीठ मुरल, मीठ टाकत आहे, सिंपल साधं. मळवून घेऊन बिना तेल लावता ठेवणार आहे, त्यात काहीही टाकणार नाही. आता या पुरणामध्ये मी फक्त पाणी काढून घेतलेलं आहे. या पद्धतीनं चाळणीत मी पहिलं खाली पाणी काढलं आणि हे आता याच्यात टाकलेलं आहे सुकं पुरण, म्हणजे हे नुसती डाळ. आता याच्यात हे टाकत आहे पुरण मी.
ह्याच्यामध्ये मी गूळ टाकून घेत आहे आता आणि एक जीव करत आहे आणि याला चटका देऊन घेते. आणि खालचा हे काढलेला आहे मी आमटीसाठी येळवणी, त्यात थोडंसं पुरण टाकत आहे. आता आपण हा मसाला पुरणपोळी पुरणाला चटका द्यायच्या आधी टाकणार आहोत. याच्यामध्ये मी बडीशोप घेतली आहे, दालचिनी घेतलेली आहे. मला जास्त विलायची आवडते म्हणून 5 विलायच्या, 4 लवंगा आणि हे 5-7 मिरे आणि थोडंसं जायफळ. माझ्या सुनाच्या माहेरी असं पुरण केलं जातं. तिच्या मामाच्या गडंगण जेवायला गेल्यावरनं खूप छान टेस्ट लागली म्हणून आवर्जून विचारलं, तर आमच्या इकडं असंच बनवतात म्हणून त्यांनी सांगितलं. मी आधी फक्त जायफळ, विलायची, बडीशोप घालत होते, हे ॲड 3 वस्तू करत नव्हते. ते आता ह्या 3 पण वस्तू ॲड करून तुम्ही पण बघा, जेवढ्या प्रमाणात असेल तेवढ्या प्रमाणात वाढवा. माझं किती 150 ग्रॅम डाळ घेतली होती मी. होळीसाठी करून बघा तुम्ही पण, खूप छान लागतं. कारण पचायला कुठलाही पदार्थ भाजून घेतला की तो हलका होतो. डाळ भाजून घेतल्यावर आणि चविष्ट पण लागतो. आणि दालचिनीने पण साखर गूळ कमी होते, शरीराला चांगलं. आणि मसाला पहिल्या काळी काही लाल तिखट काळं तिखट नव्हते, हे मसालेच वापरायचे. करून ट्राय करून बघा नक्की. सर्व मिक्सरमध्ये वाटून घेऊ. मी गूळ पण थोडा मोठा होता तो मिक्सरला लावून घेतला, म्हणजे कसं पटकन मिसळतो. बघा माझा चटका चालू आहे द्यायला. तर छान पातळ झालेलं पुरण चविष्ट लागतं. आता याच्यात मी बारीक करून वाटून हा मसाला टाकते. मसाला पुरणपोळी करून बघा तुम्ही. अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि ही पावडर मी याच्यात टाकत आहे. मी सालीसहितच टाकलेला आहे. सुगंध खूप छान येत आहे. तसं ऐकण्याला आणि करण्याला फरक आहे. सण तोंडावर आलेला आहे म्हणूनच मी ही रेसिपी टाकलेली आहे. काही अडचणीमुळं मला मध्यंतरी ब्लॉग शूट करणं झालं नाही. आता आपले येतील ब्लॉग. बघा आता हे मस्त घट्ट झालेलं आहे, पातळ झालेलं होतं. आता कसं चेक करायचं हे बघा, एकदम परफेक्ट बसलेलं आहे. आता याला मी पुरणपत्रात काढून घेते. दूध आलेलं आहे, चहा पण प्यावा वाटतो, चहा करायला ठेवला आहे. पुरणपात्रात काढून घेते. बघा मी याच्यात काढून घेतलेले आहे. मी थोडंसं ट्रायलसाठीच पुरण घातलेलं आहे.
आमच्यात एक एक पोळीच खातो आम्ही. मला शुगर आहे. दोन्ही मुलं मुलं आणि सुनबाई एक एकच पोळी तव्यावरचीच. मी ह्या पद्धतीनं वाटून घेत आहे. हे बघा, मी वाटून घेतलं आहे डाळ पुरण. हे बघा, या पद्धतीनं झालं आहे. आता याच्यात खूप छान हो का मोकळं मोकळं आणि मोकळं म्हणजे खूप छान पद्धतीनं जसं पाहिजे ना आपल्याला, हे बघा त्या पद्धतीनं. आणि वास पण खूप सुगंध छान येत आहे. आता सुनबाईच्या तर डोळ्याची पद्धत आहे तिची, ही खूप छान करते. आज तिच्याच पद्धतीनं आमटी पण मी तिला करायला लावणार आहे येळवणीची. बघू केली तर, नाही तर मी तर आहेच. लाजती आहे जरा, आणखी नवीन आहे. स्टॉप करायचं असल्यावर हां गार्गी सुरू कर. आज गार्गीच्या पद्धतीची आमटी मला ना आवडती. तिच्या पद्धतीची आमटी सिंपल करती, छान करते. बघ तेल लागेल का आणखीन? हां, आता तेल गरम झाले. काय टाकायली आता?
मोहरी.
हां, टाक. मोहरीनं डान्स सुरू केलेला आहे. चला जिरे टाका. सांडू दे, सांडू दे, काही नाही फरक पडत. टाक टाक. घाबरायला काय झालं? गॅस कमी करून घेतला थोडा. आता तिनं टाकत आहे लसण आणि खोबरं खलबत्त्यात कुटलेलं आहे ते टाकायली. आणि एक कांदा तिनं गॅसवर भाजला आणि तो कांदा तिने याच्यात केला, मिक्सरवर बारीक केला. थोडेसे जिरे सांडले तिच्याकडून. आता काय टाकायली?
कांदा.
थोडासा भाजून घेतलेला आहे तिनं कमी गॅसवर. आता त्याच्यामध्ये टाकत आहे ती. काय टाकायली का बाई?
काळं तिखट 2 चमचे, अंबारी मसाला.
कांदा लसूण मसाला टाकायला लागली ती.
येळवणी टाकायला लागली. येळवणीमध्ये थोडं विसळून टाकलं ना सगळं, म्हणून थोडा कलर तसा झाला. ते कांदा लागलेलं ताटलीचं मिक्सरमध्ये काढलेलं वाया कशाला घालवायचं. बस झाली ना? तुम्हाला पाहिजे असेल तशी करा तुम्ही, घट्ट पातळ तुम्हाला जशी आवडेल तशी. आता मीठ टाकत आहे. सिंपल साधीच केलेली आहे आणि छान लागते खमंग. आणि ज्याला जॉईंट पेनचा वगैरे त्रास आहे ना त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. डाळ भाजून घेतलेलं येळवणी पण खूप छान लागतं आणि मस्त आहे. तरी पण नाही कोथिंबीर. हां, हे बघा आता आमटी आपली कडायला लागली. आता वरतून कोथिंबीर टाकून देऊ. आणि हे बघा मग अशी आपण कणिक भिजवायला ठेवली होती, तर मस्तपैकी याला तिंबून घेते आणि मग तेल लावते. हे बघा आमच्याकडं तर न मला तरी एवढी म्हणजे सो पीठ लागतं. आमच्या आत्या आणि आई अशी पातळ असं पिठाची मस्त पोळी करतात, पोटाने खावी. मी पण थोडंसं पाणी लावून मऊ करून घेते. पाणी लावून मऊ करून त्यात थोडंसं तेल लावून ठेवते, घेते लगेच पोळ्या करायला. हे बघा आम्ही पिठाचा आणि पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता तुम्हाला दोन नमुन्याच्या पोळ्या दाखवणार आहे मी. गव्हाचं पीठ आहे माझ्याकडं, नवाच गहू आलेला आहे आणि ही तांदळाची पिठी आहे. तुम्हाला आधी गव्हाचं दाखवते मी. आपली आपली पद्धत असते पोळी करण्याची. मी अशी भरून घेत आहे. कटाच्या आमटीला छान कट आलेला आहे. खूप तरी नाही खात आम्ही. उकळायला लागलेली आहे. हे बघा अशी पोळी लाटून घ्यायची आहे. दर घ्यायची. हे बघा हे कडापर्यंत हे पुरण गेलं पाहिजे.
थोडंसं पीठ माझं हे करून आणले, मोठं दिलं आहे, काही हरकत नाही. बघा तुम्ही नीट, पोळीचं शेवटपर्यंत काठापर्यंत पुरण गेलेलं आहे. आता कमी गॅस करते मी. तुम्ही तूप लावून पण भाजू शकता, तेल लावून पण भाजू शकता. तुम्हाला जशी आवडती तशी भाजा. मला आवडती तूप लावून, पण अलाउड नाही ना एवढं तूप खायला. तेल लावून भाजायची, थोडंसं तूप घेऊन खायचं. तर बघा हे पुरण हे बघा, मी हे ह्याच्यात ठेवायले. मी आता तांदळाची पिठीची तुम्हाला दाखवते पोळी. माझं पुरण जास्त, पीठ कमी असतं, उलटं पीठ कमी होतं. बघा तुम्ही, खूप छान होतात एका पोळीतच. आमच्या इकडं बघा पोळी माझी कशी फुगली आहे टम्म. आमच्या इकडं कोरडी पोळी भाजून त्याच्यावर तूप खायचे लहानपणी आम्ही. कशी झाली पोळी बघा, जमली का? खूप छान जमते, खायला तर खूप मस्त लागते. थोडंसं मला ना लाल खरपूस भाजलेली पोळी आवडते. कमी गॅसवर इतका सुंदर वास सुटलाय ना, असं बघ वाटायले. बघा इतका सुंदर वास सुटलाय, मी सांगू शकत नाही तुम्हाला. खरंच मसाला पोळी एकदा करून बघा तुम्ही, खूप छान. हे बघा सुंदर, तुम्हाला जशी जमेल तशी करा. म्हणजे दोन्हीकडून लाटते मी पोळी पुरणाची पण. कडापर्यंत गेलं पाहिजे पुरण. कशा कडा पण लाटून घ्यायच्या. मला तर खूप असे मोठ्या मोठ्याच पोळ्या आवडतात. सुंदर खमंग खरपूस पोळी भाजलेली आहे, त्याच्यावर मस्त तूप. कस काय बेत आहे मग. घे घराणी.
थोडं चिटकलं, काही हरकत नाही. मी जरा कमी पिठी लावते, ते पांढरट पांढरट होतं ना म्हणून. तुमच्या आवडीनुसार बघा तुम्ही. तवा भरून पोळी झालेली आहे. मला ना उलताना वापरता येत नाही चपात्याला आणि पोळ्याला, मी हातानंच करते. तुम्ही म्हणताल की असं कसं भाजायला लागल्यात, आता आपली आपली सवय असते ती. नाही येत मला करता उलताण्यानं, मग स्वतंत्रच बसावं लागतं त्याला उलताण्याला. पातळ छान झालेली आहे ही पण पोळी. टम फुगलेली आहे. तू खाणार आहे का पुरणपोळी? आणखी एवढी आम्ही साठी करायली ही एवढी. हे बघा, ही तिसरी पण पोळी मी आता करून घेतलेली आहे. 3 पोळ्या लागतात आम्हाला. यातली पण एखादी राहील कोणी नाही खाल्ली की. जशी पोळी भाजायली ना, सुगंध छान सुटलाय पुरणाचा. बघा, हे बघा, पूर्ण सुंदर भाजली पोळी. साधी पोळी करावी लागणार आहे मला. तुम्हाला एक साधी पोळी पण दाखवते मी. बघा कशी झाली पोळी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली. तुम्ही एवढ्या रेसिपी पाहिल्या असत्याल, पण माझी रेसिपी तुम्हाला युनिक वाटली का नाही?
आणि जुन्या गोष्टीची पण आठवण होते बोलण्यामुळं. आपल्या घरच्यांनी असंच केलेलं असतं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. ला मस्त खरपूस भाजलेली आहे. मी तुम्हाला एक चपाती करून दाखवते, ज्यांना नवीन आहेत त्यांच्यासाठी. हां, मध्ये हे बघ, असं तेल लावून घ्यायचं पोळीला. एक तर चपाती मी जास्त खात नाही आणि खाल्ली ना तर तेल लावतेच, कारण पचायला सोपी जाती, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला कमी तेलाची चपाती आवडत नाही. एक तर खात नाही, खाल्ली तर व्यवस्थितच खाते मग, आणि करते पण व्यवस्थित. माझ्या केलेल्या पोळ्या सगळ्यांना आवडतात आमच्या इथं. चपाती पण आवडती आणि पोळ्या पण आवडतात. आणि सुनबाई पण सुगरण आहेत, त्या पण छान करतात. हे बघा, त्यामुळे तिला शिकवायची काही गरजच पडली नाही मला. एकदम कडा कडा कडा. आणि मला पोळी चपाती लहान आवडतच नाही, मोठी मोठी आवडते. भाकरी पण माझी मोठीच असते. तयार झालेली चपाती.
4 वाजता जेवले की 3ला का काय, त्याने बी तेवढंच खाल्ले, आता थोडं थोडं खाते.
पोळी तरी गहू नवीन आहे बरं. ही साधी चपाती आहे का, कशी सुंदर घड्याची आणि मऊ लुसलुशीत खमंग भाजलेली. इकडे दाखवायचं हे बघा, मऊ मऊ मऊ, एकदम मऊ, सुंदर.